नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. काल दुपारीच एक बातमी आली की सैफ अली खान जो प्रसिद्ध अभिनेता आहे की त्याच्यावरती चाकूचे 6 वार झाले आणि पहाटे झाले 16 तारखेच्या. तर सहज म्हटलं बघूया त्याची जन्मतारीख काय आहे आणि त्याची राशी कुंडली काय बघते आणि योगायोग सुद्धा कसा येतो ज्योतिषशास्त्रानुसार हे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. फक्त आतापर्यंत आपण कसं होतं की शाहरुख खान, सैफ अली खान आपल्याला अशी पूर्ण नावं घ्यायची सवय होती, पण आता नवीन सिस्टीम जी आलेली आहे पूर्वीपासून SRK म्हणजे शाहरुख खान, आपण या ठिकाणी सैफ अली खान, सैफ अली खानच्या ठिकाणी आपण SAK म्हणायला चालू करूया. म्हणजे प्रत्येक वेळेला मला असं म्हणायला नको. तर खान या नावावरून लक्षात आलं असेल तुमच्या की म्हणजे प्रत्येक म्हणजे व्यक्ती कोणीही असू दे, कोणताही समाज असू दे, त्या प्रत्येक व्यक्तीची ही जन्मकुंडली ही बनत असते. असं नाही आहे की कोण मुसलमान आहे, कोण ख्रिश्चन आहे, ह्यांच्या कुंडल्या बनत नाहीत, त्यांची सुद्धा कुंडली बनत असते. या पृथ्वी तलावरती जो जो जन्म घेतो त्या प्रत्येकाची कुंडली ही बनतच असते. बघायचं आहे की काय झालं होतं आणि विषय असा आहे की काय कारणामुळं, काय कारण असेल हे आपण पत्रिकेकडून वरून अभ्यास करायचा आहे. आणि 16 ऑगस्ट 1970 ही त्यांची जन्मतारीख आहे आणि दिल्ली येथे त्यांचा जन्म झाला होता. मकर रास येते, पूर्ण दिवसभर मकर रास आहे, त्यामुळे इथे पहिल्या स्थानामध्ये 10 अंक या ठिकाणी लिहिलेला आहे. ज्या वेळेला हल्ला होतो मित्रांनो किंवा ज्यावेळी शस्त्र वापरलं जातं, रक्तपात होतो, अशांच्या कुंडलीमध्ये काही ठराविक योग असतात, ते सुद्धा आपण या ठिकाणी अभ्यासायचे आहेत आणि ते त्याच वेळेला का घडतात हे सुद्धा महत्त्वाचं आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये एक नियम आहे, जो ग्रह एखादा बिघडला असेल, धरून चला शनी ग्रह जर मेष राशीमध्ये कोणाच्या कुंडलीमध्ये असेल आणि पुन्हा गोचरीने म्हणजे सध्या फिरत फिरत तो पुन्हा शनी ग्रह जर मेष राशीमध्ये येत असेल तर तो अनिष्ट आहे असं समजला जातो. त्याच पद्धतीनं उच्चेचा सुद्धा जर असेल, समजा तूळ राशीमध्ये शनी हा ग्रह आहे म्हणजे 7 अंकामध्ये, आणि जर तो शनी फिरत फिरत तूळ राशीमध्ये आला गोचरीने सोप्या भाषेत सांगायचं तर तो शुभ फलदायी देणारा असतो असं ज्योतिषशास्त्र सांगतं. आता ज्योतिषशास्त्र सांगतं आणि येणारे अनुभव याला प्रमाण काय आहे, तर हे एक ज्वलंत प्रमाण तुम्हाला पाहता येईल. या ठिकाणी आपण जर बघायला गेलो, राशी कुंडलीमध्ये दुसऱ्या स्थानामध्ये राहू आहे. राहू हे म्हणजे दुसरं स्थान राशी कुंडलीमध्ये, म्हणजे चंद्रापासून दुसऱ्या स्थानावरती राहू आहे. राहू हा भौतिक सुख भरपूर चांगल्या पद्धतीनं देतो आणि तो दुसऱ्या स्थानामध्ये असल्यामुळे त्यांना नवाब हे पदवी सुद्धा त्यांना मिळालेली आहे, पैसे सुद्धा त्यांना भरपूर आहेत, म्हणजे पैशाची काही त्यांना अडचण नाही आहे, पैशाच्या दृष्टिकोनातून काही त्यांना अडचण लागलेली नाही आहे. मेष राशीमध्ये शनी, मगाशी म्हटल्याप्रमाणे यांच्या कुंडलीमध्ये मेष राशीमध्ये शनी आहे, निचेचा झालेला आहे. शनी हा लोखंडाशी संबंधित आहे, आपल्याला माहिती आहे. म्हणजे जर कोणाच्या 10व्या स्थानामध्ये जर शनी येत असेल तर तो लोखंडाशी व्यवसाय करत असतो. तर या ठिकाणी बघू शकतो कर्क राशीमध्ये रवी आणि मंगळ आहे. आपल्याला माहिती आहे ज्योतिषशास्त्रामध्ये कर्क राशीमध्ये मंगळ असणे हा नीचेचा समजला जातो आणि नीचेचा समजला गेल्यामुळे त्याच्याबरोबर सुद्धा रवी असल्यामुळे रवी हा पितृकारक बघितला जातो वडिलांच्या दृष्टिकोनातून. त्यामुळे त्याला जितकं सॅकला जितकं वडिलांचं सुख मिळायला पाहिजे होतं तेवढं त्यांना मिळालेलं नाही आहे आपण जर कुंडली बघायला गेलं तर. कारण नीच ग्रहाबरोबर हा रवी आलेला आहे आणि कर्क राशीचा मंगळ हा आपल्याला माहिती आहे की सगळ्यात नीच रास ही मंगळाची समजली जाते. आता गंमत अशी आहे या ठिकाणी बघायचं आहे, आपल्याला माहिती आहे की मंगळ हा रक्ताशी संबंधित आहे आणि शनी हा लोखंडाशी संबंधित आहे. हे दोन ग्रह हे महत्वाचे. एक मिनिट हा, जरा फोन आलाय. हे जे दोन ग्रह आहेत ना मित्रांनो, शनी आणि मंगळ, हे मंगळ हा रक्तपात दाखवतो आणि शनी हा लोखंडाशी संबंध दाखवतो. म्हणजे शस्त्राने जे रक्तपात होतोय ते कारणीभूत याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे ऍक्सिडेंटसाठी, अपघातासाठी, या सगळ्या गोष्टीसाठी हा शनी आणि मंगळ त्यांच्या कुंडलीमध्ये कारणीभूत आहे. आता लग्नाच्या बाबतीमध्ये जर आपण बघायला गेलं तर शुक्र, हर्षल आणि प्लुटो कन्या राशीमध्ये शुक्र सुद्धा आहे. कन्या राशीमध्ये शुक्र असलेला सुद्धा नीचेचा समजला जातो. त्यामुळं त्यांचा 2 विवाह झाले. आपल्या वयाच्या पेक्षा जास्त असलेल्या महिलेबरोबर म्हणजे अमृता सिंग बरोबर त्यांचं लग्न झालं. पुन्हा एकदा त्यांनी करीना बरोबर लग्न केलं. अशा ज्या गोष्टी घडतात, हा कन्येचा शुक्र त्यांच्या आयुष्यामध्ये या घटना म्हणजे त्यांच्यामुळे घडलेली आहेत. आता ही गोष्ट आत्ताच का घडलेली आहे, हा योगायोग सुद्धा या ठिकाणी अभ्यासण्यासारखा आहे. गंमत अशी आहे, कर्क राशीचा मंगळ हा 25 अंशावरती आहे आणि सध्या गोचरीने हाच मंगळ वक्री झालेला आहे आणि तो सुद्धा कर्क राशीमध्येच आहे. त्यामुळे सध्या ही जी घटना त्याच्या बाबतीमध्ये घडत आहे, ही घटना सध्या म्हणजे मंगळ वक्री असल्यामुळे आणि बिघडलेला मंगळ पुन्हा तसाच मंगळ त्यांच्या कुंडलीमध्ये आलेला आहे. आणि कन्या राशीचा हा जो शुक्र आहे, हे नको ते असलेले काही गोष्टी अंगलट येतात, ज्या गोष्टीशी आपला संबंध नाही आहे. आता ह्याचं एक कारण जर आपण बघायला गेलो तर एक गोष्ट आपण विसरून चालणार नाही की हम साथ साथ है पिक्चरच्या वेळेला, चित्रपटाच्या शूटिंगच्या वेळेला आपण ऐकलं होतं की सलमान खानचं प्रकरण सध्यामध्ये अजूनही चालूच आहे, तर काळवीट प्रकरण, तर हे त्या चित्रपटामध्ये ह्यांनी सुद्धा काम केलं होतं सॅकनी. तर त्याचा काही धागेदोरे या ठिकाणी आहेत का हे आपल्याला म्हणजे पोलीस हुडकून काढतीलच, त्याबद्दल काही शंका नाही आहे, हे बघावं लागेल. आणि मारेकरी माझ्या दृष्टिकोनातून एक नाही आहे, या ठिकाणी 2 आहे. प्रॅक्टिकली या ठिकाणी विचार करता याचं कारण असं आहे की सॅक सारखा चांगली तब्येत असणारा ला 6 वेळा चाकू मारून एखादी व्यक्ती घरातून 12 मजली उतरून कसे काय येऊ शकते? कारण झटपट ज्या वेळेला होते त्यावेळेला त्या व्यक्तीला काहीतरी जखमी काहीतरी व्हायलाच पाहिजे होतं, परंतु ती व्यक्ती धडधाकटपणे अगदी 12व्या मजल्यापासून खालच्या मजल्यापर्यंत पायरीवरून चालत येते. हे आपण CCTV मध्ये बघितलेलं आहे, त्यांचा चेहरा सुद्धा बघितलेला आहे. हे थोडंसं संशयास्पद राहतं आणि एकाचं काम नाही आहे हे आपल्याला लक्षात येईल, म्हणजे तपास केल्यानंतर आपल्याला कळेलच की काय परिस्थिती आहे. तुम्हाला सुद्धा तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता 9822119472. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा नक्कीच विसरू नका. नमस्कार.